नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज 14 जून 2024 अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे, कारण की आपल्यासोबत डॉक्टर
गुटले.
डॉक्टर गुटले आहेत, तज्ज्ञ आहेत पेरूचे. अतिशय खूप दिवसानंतर आम्हाला असा एकदम हुशार माणूस मिळालेला आहे की पेरूच्या याच्यातलं त्यांचं एकदम बारीक बारीक त्यांचे कामं चालू असतात. कशा प्रकारे तुम्ही सगळ्या गोष्टी करायला पाहिजे, त्या सगळ्या टेक्निकली त्या आपल्याला ते आज सांगणार पण आहेत. त्यांचा नंबर मी तुम्हाला देतो. कधीही म्हणजे ज्यांना पण बरेचसे जण मला कॉल करत असता किंवा मेसेज करत असता की आम्हाला नंबर द्या, काय प्रॉब्लेम येते, कारण की मला तेवढा वेळ नसतो. डॉक्टर साहेब त्याच क्षेत्रात आहे. साहेब, तुमचं ओळख करून द्या आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जरा निमॅटोडचे जे प्रॉब्लेम्स आहेत, आपण बऱ्याच प्रकारचे औषधं वापरले पण निमॅटोडपासून काही शेतकऱ्यांना सुटका मिळत नाहीये. तर निमॅटोड कसा असतो, काय मुळं खोदून आम्ही दाखवणार आहोत. डॉक्टर साहेब त्याच्यावरती सगळी माहिती आपल्याला देणार आहेत. त्यांच्यासोबतच आपल्या काय तुमचं नाव सांगा.
Bhavana Sarode.
Bhavana Sarode, MSc MSc horticulture झालेले आहेत.
Horticulture.
असे दोन तज्ज्ञ आपल्यासोबत आहेत आणि आपण पूर्ण याच्यावरती हा व्हिडिओ बनवणार आहोत. डॉक्टर साहेब आपल्याला गाईड करणार आहेत. आपण पहिले डॉक्टर साहेबांचा नंबर घेऊ आणि मग नंतर कामाला सुरुवात करूया.
नमस्कार, माझं नाव छोटूराम गुटले आहे. मी गेले 17 वर्ष झाले मार्केटमध्ये म्हणजे काम करत असतोय. शेतीसाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतो. जे गरजेचं आहे, कमी खर्चात चांगलं उत्पादन काढून द्यायचं काम असतं माझं.
कमी खर्चात चांगलं उत्पादन काढून देण्याचं काम ते करत असतात. सगळ्यात महत्त्वाचं काम करत असतात ते. म्हणून आमचं बोलणं झालं आणि आम्ही आता हे आज 2, 3, 4 टप्प्यामध्ये आपण व्हिडिओ बनवणार आहेत. सगळे महत्त्वाचे विषय असणार आहे.
आणि माझा नंबर आहे 8830685576.
88 30 68
5576.
5576 हा डॉक्टर साहेबांचा नंबर आहे. या नंबरवरती तुमच्या शंका, तुमचे काय फोटोज, काय प्रॉब्लेम्स असेल ते तुम्ही त्यांना नक्की सांगू शकता. झालं तर ते व्हिजिट पण करतील. चालेल, आपण आजचा जो महत्त्वाचा जो विषय आहे निमॅटोडचा, तर निमॅटोड कसा असतो एकदा मुळी खोदून आम्ही तुम्हाला दाखवतो. तुम्ही खोदता का? का मी खोदू? आता हे झाड जे असणार आहे ना, हे बघ, हे अशा प्रकारचं. आता बघा, जा तुम्ही. हे बघा, आता ही झाडात ज्या डिफिशियन्सी दिसत आहे बघा, हे बघा, हे जे आहे ना माझ्याच याच्यातलं आहे. काही झाडं जे आहेत तर ज्या डिफिशियन्सी आहेत, तर काय नक्की या डिफिशियन्सी कशा आहेत, निमॅटोड काय असतो किंवा काय नाही, ह्या टेक्निकल गोष्टी. मॅडम, तुमचं एकदा परत नाव सांगा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव भावना सरोदे. माझं MSc horticulture झालेलं आहे अकोला विद्यापीठातून. तर आज आपण सरांच्या प्लॉटला व्हिजिट करतोय आणि आपण इथं बघणार आहोत की निमॅटोडचा अटॅक कसा होतो आणि निमॅटोडचा अटॅक झाल्यानंतर म्हणजे रूट्सला कसं हे गॉल्स वगैरे फॉर्म होतात, आपण थोडं हे टेक्निकली जाणून घेऊया.
बरोबर. हे बघ, हां.
तर सर्वप्रथम आपण इथं ना हे मुळी काढलेली आहे एका पेरूची आणि त्याच्यावर आपण बघू शकतात की हे जे गाठी तयार झालेल्या आहे, ह्या गाठी ज्या आहे या निमॅटोडने तयार केलेल्या आहेत. आणि
हा, ही गाठ एकदा दाखवा मॅडम, म्हणजे हा.
हे बघा.
हा बघ, ही बघा, ही जी गाठ आहे.
आणि ह्या ज्या गाठी आहे ना, ह्या ॲक्टिव्ह आहे, म्हणजे निमॅटोडचं जे अटॅक आहे हा ॲक्टिव्ह आहे. आणि हा जो निमॅटोड आहे याला पर्टिक्युलरली रूट not nematode असं म्हणतात, जो की Root not nematode.
कोणतं? Root not nematode. म्हणजे आतापर्यंत आम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना निमॅटोड हा फक्त शब्द माहिती होता.
ओके.
मॅडम टेक्निकल असल्यामुळे त्यांनी सांगितलं रूट आता याला मराठीत सांगा, रूट not निमॅटोडचा अर्थ काय?
not nematode. रूट not निमॅटोडचा अर्थ काय, हा त्याच्या अटॅकवरूनच आपल्याला समजतो, कारण की तो गाठी तयार करतो, म्हणजे नॉट तयार करतो.
हां हां. हे बघा, आता डॉक्टर साहेबांनी पण दाखवली ही, हात लावा ती आणि फोडून पण दाखवा एक गाठ.
हे बघ, हे बघ. हे.
हे बघा, हा.
ही पूर्ण ऍक्टिव्ह गाठ आहे.
हां.
म्हणजे काय होईल, येत इथून इकडून जे न्यूट्रिशन येत आहे ना, म्हणजे तुम्ही जे आता खतं टाकले 1840 10 26 काय पण टाकले ना, मग इथून ते इथं स्टॉप राहणार, वरती जातच नाही.
हा सगळे हा बरं.
पिकाची डिमांड असेल फेरस द्या, इकडे वरती फेरस कमी दाखवतोय, झिंक कमी, मॅग्नेशियम कमी, मग ते खालून येतच नाही ना सर.
म्हणजे आता ह्या हां. बरोबर बरोबर.
आता आपण
मग त्याचा
आता हां, तुम्ही सांगत होता, तुम्ही करा वाटल्यास कंटिन्यू.
बोला ना.
हा जो रूट not nematode आहे ना, हा रूट not निमॅटोडच्या 4 स्टेज 6 स्टेजेस असतात टोटल. पहिले एग असते, त्याच्यानंतर 4 त्याचे जुविनाईल स्टेज असतात आणि त्याच्यानंतर अडल्ट स्टेज असते. एक स्टेजमधून आल्यावर हा निमॅटोड काय करतो, रूटवरती अटॅक करतो. आणि हा जो निमॅटोड आहे हा सेडेंटरी एंडोपॅरासायटिक निमॅटोड आहे. म्हणजे काय की तो या रूटमध्ये जातो, एक पर्टिक्युलर लोकेशन त्याचं फिक्स करतो आणि तिथंच ते त्याचं जे खाद्य आहे ते खात राहतो आणि हा गॉल फॉर्म करतो. गॉल फॉर्म केल्यामुळे काय होतं, हे जे आपण न्यूट्रियंट्स सोडतो तर ते जे ट्रान्सपोर्टेशन आहे न्यूट्रियंट्स आणि वॉटरचं ते ब्लॉक होऊन जातं इथं. अल्टिमेटली काय होतं, झाडाला न्यूट्रिशन पोहोचत नाही, त्याला पोषण नाही भेटत, म्हणून झाड असं डिफिशियन्सी शो करतं.
म्हणजे सगळं जवळपास सगळं खाण्यासाठी असताना, जसं डॉक्टर तुम्ही म्हणाले,
बरोबर.
हां,
खाण्यासाठी सगळं असताना त्याला तो कॅच पण करतो, अर्ध्या मुळीपर्यंत इथपर्यंत येतं, पण इथं आल्यानंतर हे निमॅटोड त्याला डायरेक्टली काय करतो, पुढे जाऊ देत नाही, म्हणजे तो स्वतः त्याचं खाद्य बनवतो.
जाऊ देत नाही.
ब्लॉकेज झालेले असतं, जे जे असतं ना तुमचं जायलम फ्लोएम असतं ना, ते
हां,
हां हां.
ब्लॉक झालेलं असतं, न्यूट्रिशन हेच होत, अपटेकच होत नाही.
ब्लॉक होतं. आणि त्याच्यानंतर काय होतं, सिव्हिअर अटॅक जर काय याचा झाला तर झाड कोरडं पण होतं आणि विल्टिंग होते आणि मरतं.
मरतं झाड.
अजून काय होतं, सॉईल बॉर्नच्या बुरशा असतात त्याही निमॅटोडचा अटॅक झाल्यामुळे त्या परत अटॅक करतात. कारण की हे काय करतं, समजा चावतं, इन्व्हेजन तयार करतं, हे चावतं. आता चावली, जखम तयार झाली सॉईलमध्ये तर बुरशा ऑटोमॅटिक आहेच, त्यांना काय पाहिजे, त्यांना अटॅक करायचा असतो, त्या अटॅक करतात आणि म्हणून बुरशी वगैरे पण ते जे असतात ना,
म्हणजे तुमचं फ्युजेरियम आहे, PTM आहे, रायझम इथल्या ज्या बुरशा आहे, अल्टरनेरियल, म्हणजे लगेच सहज इन्फेक्शन वाढतंय.
त्या सगळ्या होतात.
इथं जखम निमॅटोडने जखम केले म्हणजे तुमचं इथं पूर्ण इन्फेक्शन लगेच होतं. आणि पेरूला दुसरी काहीच अडचण नाही, फक्त याला निमॅटोडला तुम्ही नियंत्रणमध्ये ठेवा, पेरू एकदम चांगला.
बरोबर. आता ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही अतिशय महत्त्वाच्या टेक्निकली ज्या मलाही काही माहिती नव्हत्या, मी पण निमॅटोडपर्यंत होतो, मॅडमने त्याच्या पुढचं पण सांगितलं सरांनी. आपण हे प्रॅक्टिकलीच सगळ्या शेतकऱ्यांना आपण हे सांगितलं. हा प्रॉब्लेम तर आहे. मी शेतकऱ्यांना याच्यावरती आपण व्हेलम प्राईम असेल, व्हर्टिम्प्रो असेल, पॅसिलोमायसिन वगैरे असेल, हे सगळं मी बऱ्यापैकी यूज करण्याचा प्रयत्न केला, पण मला जो पाहिजे तसा रिझल्ट आत्तापर्यंत मिळाला नाही. व्हर्टिम्प्रोचा थोडाफार रिझल्ट मिळाला, पण परत तो ॲक्टिवेट होतोच. तर सरांना आता सगळ्या शेतकऱ्यांच्यासाठीचा इथून पुढचा हे महत्त्वाचं आहे की याला कंट्रोल करायचं असेल, सरांनी मला चॅलेंज पण केलं आणि सांगितलं पण आपण ह्या बागेला परत इथून पुढे कधी येणार पण नाही.
करू नाही येणार, नाही नाही येणार.
तर याचा उपाय पण आता सर आपल्याला सांगणार आहेत. तर आणि याचंच आपण सर आता इथून पुढे ही जी टीम असणार आहे ही आपल्यासोबत असणार आहे. म्हणजे सगळ्या शेतकरी बांधवांना मला हे सांगणे आहे, हे आपल्यासोबतचे टीम मेंबर आहेत, सगळ्या गोष्टींसाठी मदत करणारे.
बरोबर.
मी त्यांना पहिल्यांदा आल्यानंतर मी विचारलं होतं तुमची काही फीज आहे का, त्यांनी फीजचं पण सांगितलं नाही.
नाही, फीज वगैरे काहीच नाही, फीज वगैरे नाही.
असेच माणसं आपल्याला पाहिजे, सगळ्या शेतकऱ्यांसाठी काम करणारे.
मी शेतकरी आहे स्वतः, मी स्वतः शेतकरी आहे. आमच्या घरी कांदा पिकच होतो. मी मालेगावचा आहे प्रॉपर, पण असं काही विषय नाही.
बरोबर. हां. आता आता आपल्याला आता मी स्वतःच परत आता काही झाडांवरती हा अटॅक येतो आपल्याला करायचं, तर याच्यावरचा जो उपाय आहे सगळ्या शेतकरी बांधवांना म्हणणं असं आहे, आता हा व्हिडिओ साधारणतः 7 ते 8 मिनिटाचा झाला आहे. म्हणजे निमॅटोड काय असतो, कसा असतो, त्याचे परिणाम काय असतात, त्याचं सगळं डिटेल या दोघांनी आपल्याला सगळं सांगितलं आहे. हे तर सगळ्यांना समजलं. म्हणजे खूप सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की काय याचं नक्की, असे मला बरेचसे फोटो आलेले आहेत की याचा काय प्रॉब्लेम आहे. तर त्याचा सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम जो आहे तो निमॅटोड किंवा हे बघा ही डिफिशियन्सी जी आहे सर, सल्फर डिफिशियन्सी, फेरस डिफिशियन्सी आहे.
नाही, फेरस फेरस.
पण हे डिफिशियन्सी म्हणजे खाली सगळं असताना वरतीपर्यंत आलेलं नाही आहे, बरोबर.
येस, हो,
आता हे सगळे आपण प्रॉब्लेम कसे काय आणि हा नक्की काय कारण आहे हे सगळं आपल्याला आता समजलं पूर्ण डिटेलमध्ये.
बरोबर बरोबर बरोबर.
हा झाला भाग क्रमांक 1.
एक हो.
आता पुढचा दुसरा भाग आता आम्ही बनवतोय, त्याच्यामध्ये याच्यावरचा उपाय आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येतो.
ओके.
नक्की बघा पुढचा व्हिडिओ. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. धन्यवाद.